नमस्कार, रेखा रेसिपीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण मिक्स भाजी बनवूयात. साहित्य बघूयात. हा ओला नारळ आहे, खिसून घेतलेला आहे. मका आहे, सोलून शिजवून घेतलेला आहे थोडी. फ्लावर आहे, सिमला मिरची आहे, कोबी, काकडीसुद्धा मी खिसून घेतलेली आहे, टोमॅटो. कृतीला सुरुवात करूया. कढई गरम करून घेतलेली आहे मी. 1 ते 2 चमचे तेल टाकूया. अशा पद्धतीची जरा पसरटच कढई आपल्याला घ्यायची आहे, जेणेकरून हे मिक्स भाजी चांगल्या पद्धतीने आपल्याला बनवता येईल. तेल गरम झालेलं आहे. यामध्ये आता आपल्याला जिरे टाकायचे आहेत, मोहरी, कांदा परतून घेऊया, टोमॅटो, यामध्ये अद्रक, कोथिंबीर आणि लसूण वापरलेला आहे मी या चटणीमध्ये. अर्धा चमचा मॅगी मसाला परतून घेऊया. चवीपुरतं मीठ, 1 चमचा हिंग, 1 चमचा हळद, थोडासा ओवा. हे सर्व मसाले आपल्याला मिक्स करायचे आहेत. मिक्स झाल्यानंतर या जे चिरून घेतलेल्या आहेत भाज्या मी ते टाकूया. कोबी, काकडी परतून घेऊया. तुम्हाला जर आणखीन वेगळ्या कुठल्या भाज्या वापरायच्या असतील तर त्यासुद्धा तुम्ही घेऊ शकता. अशा पद्धतीने परतल्यानंतर सर्वात शेवटी आपल्याला लाल तिखट टाकायचं आहे. आवडीनुसार कमी जास्त वापरायचं आहे लाल तिखट. मिक्स करून झाल्यानंतर साधारण 1 ग्लास आपल्याला पाणी टाकायचं आहे. झाकण ठेवून एक 5 मिनिट ही मिक्स भाजी आपल्याला वाफवून घ्यायची आहे. झाकण काढून घेऊयात. 5 मिनिट आपले झालेले आहेत. हे बघा, आपण पाहू शकतो भाजी छान प्रकारे शिजली आहे. प्लेटमध्ये काढून घेऊया.
गॅस बंद करून घेते मी. ही भाजी तुम्ही पराठ्यासोबत, चपातीसोबत, ज्वारीची भाकरी किंवा खिचडी याच्यासोबत खाऊ शकता. अशा पद्धतीने आपली पौष्टिक मिक्स भाजी तयार झालेली आहे. तुम्ही सुद्धा नक्की बनवून बघा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. बाय.